या कथेत एक मुलगा आपल्या वडिलांचा गावंढळ म्हणून केलेला अपमान त्याला आयुष्यभरासाठी मोठा धडा शिकवतो. आई-वडील आपल्यासाठी आयुष्यभर त्याग करतात, पण वयाच्या उतरत्या टप्प्यात त्यांना फक्त एकच अपेक्षा असते, प्रेम आणि आदर. ही कथा आपल्याला आठवण करून देते की यशाच्या शिखरावर जाऊन उभं राहणं सोपं आहे, पण ज्यांच्या आधारावर आपण तिथे पोचलो त्या पालकांचा मान राखणं हेच खरं महानपण आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बाबा, कधी सोडणार तुम्ही हा गावंढळपणा? इतकी इज्जत कमावली मी माझ्या मेहनतीने आणि तुम्ही सगळं मातीमोल करायला निघाले आहात. पाहुणे निघून गेल्यावर अरुण अक्षरशः दात ओठ खाऊन बोलू लागला. बाळा, मला फक्त पाणी प्यायचं होतं रे. माझ्या खोलीतलं पाणी संपलं होतं म्हणून स्वयंपाकघरात गेलो, माधवराव नजर लपवत म्हणाले. पण असं लुंगी बनियान घालून जाणं गरजेचं होतं का? आवाज दिला असता तर पाणी मिळालं असतं. माझ्या ऑफिसमधले लोक काय विचार करत असतील? एवढ्या मोठ्या पदावरचा माणूस आणि त्याचे वडील हे असे. जे लोक माझी स्तुती करतात ते आता पाठीमागे हसतील. आता पुढे तुम्हाला खोलीतून बाहेर पडायची काही गरज नाही. मिताली, पाणी पाठवून दे त्यांच्या खोलीत. वडिलांना पुन्हा झिडकारत अरुण पत्नीला हाका मारतो. राहू दे बाळा, आता ताणही मेली. अपमानाचा घोट गिळत माधवराव आपल्या खोलीकडे निघाले. हो, यांनाच तर माझी बेइज्जती करायची होती ऑफिसच्या लोकांसमोर. मुद्दाम बाहेर आले होते. कंटाळले मी यांच्या अशा वागण्याला. अरुण खूप वेळ कुरकुर करत राहिला. शांत व्हा ना, इतकी मोठी काही गोष्ट नाही. उन्हाळ्यात माणूस घरामध्ये असाच फिरतो. रोज रोज सूटबूट घालून थोडंच बसणार. मिताली समजावू लागली. राहू दे तू, घरातला प्रत्येकजण असं लुंगी बनियान घालत नाही. हा सगळा मागासलेपणा आहे, अरुण चिडून म्हणाला. थोड्या वेळाने मिताली घाबरत आली. अरुण, बाबा त्यांच्या खोलीत नाहीत, बाहेर बागेत असतील, जातील कुठे? अरुण निष्काळजीपणे म्हणाला. नाही, कुठेच नाहीत. उलट त्यांचं सामानसुद्धा नाही आहे. ते घर सोडून गेले आहेत. बघ, ही चिठ्ठी ठेवून गेलेत. मितालीने एक कागद दिला. चिठ्ठी. प्रिय अरुण, ज्या वडिलांनी आपलं आयुष्य मुलाच्या भविष्यासाठी घालवलं त्यांना जर त्यांच्या मुलाकडून तिरस्कार मिळाला तर असा अपमान कोणताही पिता सहन करू शकत नाही. ज्यांच्या तोंडून नेहमी आपल्या मुलासाठी आशीर्वाद निघत असतात त्या तोंडावर जेव्हा अपमानाचे निखारे फेकले जातात तेव्हा आईवडिलांचं मन रक्तबंबाळ होतं रे. तुला तुझं पद प्रिय आहे, मला समजतं, पण असं दिसतंय की तुझ्या आयुष्यात माझं आता काहीच स्थान उरलेलं नाही, म्हणून मी निघालोय.
मला शोधू नकोस. तू नेहमी आनंदी राहा. देव तुला भरपूर यश देवो. तुझा गावंढळ बाप. चिठ्ठी वाचून अरुणचे डोळे खाडकन उघडले आणि तो सोफ्यावर कोसळला. कितीही शोधलं तरी वडील सापडले नाहीत. सापडणार तरी कसे? तेव्हाच ते काशीला जाण्यासाठीच्या गाडीत बसले होते, आयुष्याचे उरलेले दिवस स्वाभिमानाने जगण्यासाठी. वडिलांनी घर सोडल्यानंतर अरुणच्या आयुष्यात प्रचंड वादळ आले. ज्याच्यावर तो मोठ्या पदावर काम करत होता ती कंपनीच बंद पडली. आता त्याला समजलं की त्याचं यश फक्त त्याच्या मेहनतीवर नाही, तर वडिलांच्या आशीर्वादावरही होतं. तो आशीर्वाद दूर होताच त्याची मेहनतही निष्फळ ठरली. शेवटी अरुणला सामान्य नोकरी करून दिवस काढावे लागले. मित्रांनो, वेळेवर आईवडिलांचा मानसन्मान करा. पालकांचा आदर करणे ही आयुष्यातली सर्वात मोठी शिकवण आहे, कारण त्यांच्याच आधारावर आपली पायाभरणी होते. ते नेहमी खंबीरपणे आपल्या मागे उभे राहतात, आपल्याला संकटापासून वाचवतात. ते स्वतःच्या सुखाचा त्याग करून आपल्याला प्रत्येक सुखसोयी देतात. म्हणून त्यांच्याशी नेहमी प्रेमाने बोला, आदर दाखवा आणि त्यांना जाणवू द्या की ते आपल्यासाठी किती खास आहेत ते. त्यांच्या प्रेमाचा आणि त्यागाचा विसर कधीही पडू देऊ नका. तुम्हाला ही कथा किंवा हा विचार कसा वाटला ते जरूर कळवा. जर विचार आवडले असतील तर शेअर करा. तात्पर्य, आईवडिलांना त्यांच्या उतरत्या वयात मुलाकडून फक्त प्रेम हवे असते, अपमान नाही.